जिल्हास्तरीय मैदानी स्पर्धेत अरुल माने व ओम वरवडकर यांना दुहेरी मुकुट. सोलापूर शहर जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनच्या वतीने S R P F ground Soregaon येथे आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संपन्न झालेल्या जिल्हास्तरीय मैदानी स्पर्धेत हिंदुस्थानी कॉन्व्हेंट ज्युनियर कॉलेजचा खेळाडू अरुल माने यांनी थाळीफेक या क्रीडा प्रकारात सुवर्णपदक तर दोनशे मीटर धावणे या क्रीडा प्रकारात रौप्य पदक पटकावले. तर जरा चंडक ज्युनियर कॉलेजचा खेळाडू ओम वरवडकर यांनी दोनशे मीटर धावणे व चारशे मीटर धावणे या दोन्ही क्रीडा प्रकारात रौप्य पदक पटकावले. या दोघांनी दुहेरी पदक पटकावल्याबद्दल एस एम स्पोर्ट्स अकॅडमीच्या संचालिका भारती लिंगडे मॅडम तर वरिष्ठ पोलीस निरीक्षक राघवेंद्र सिंग क्षीरसागर, हिंदुस्थानी कॉन्व्हेंट ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य अ, एस्तर विनयकुमार यांनी अभिनंदन केले. या खेळाडूंना N I H coach Suryaji Lingade, क्रीडा मार्गदर्शक दशरथ गुरव, बोनी अँथोनी यांचे मार्गदर्शन लाभले. या दोघांची पुणे येथे होणाऱ्या राज्यस्तरीय मैदानी स्पर्धेसाठी निवड झालेली आहे.